नमस्ते मित्रांनो, चला बघूया की MySellerCentral मध्ये तुमच्या प्रोडक्ट्ससाठी Infographic images कसे तयार करायचे. सर्वप्रथम MySellerCentral वर तुमच्या लॉग इन क्रेडेन्शियल्स वापरून लॉग इन करा. ज्या marketplace साठी तुम्ही इमेज जनरेट करू इच्छिता तो सिलेक्ट करा. पुढे कॉन्टेंट विभागात जनरेशनवर क्लिक करा. क्रिएट अ न्यू लिस्टिंगवर क्लिक करा. ज्या इमेजचे तुम्हाला इन्फोग्राफिक तयार करायचे आहे ती अपलोड करा. नेक्स्टवर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमच्या प्रोडक्टविषयी डिस्क्रिप्शन द्यायचे आहे. याची सविस्तर माहिती घेण्यासाठी how to create content हा व्हिडिओ पहा. जनरेट कीवर्डवर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमच्या लिस्टिंगचा संपूर्ण डेटा दिसेल. Infographic images तयार करण्यासाठी इन्फोग्राफिकवर क्लिक करा. ऑटो जनरेट इन्फोग्राफिकवर क्लिक करा आणि काही सेकंदांत तुमचा इन्फोग्राफिक तयार होईल. ही CGI computer generated image च्या मदतीने इन्फोग्राफिक तयार होईल. हे तुम्हाला ऑटोमॅटिकली इमेज जनरेट करून देते. तुम्ही तुमच्या कस्टम टेक्स्ट टाकूनही इन्फोग्राफिक तयार करू शकता. त्यासाठी फक्त तुमच्या टेक्स्ट टाईप करा, जसे स्टायलिश आणि इझी टू कॅरी, आणि नंतर क्रिएट फ्रॉम टेक्स्ट वर क्लिक करा. तुम्हाला जसा टेक्स्ट हवा आहे तसा इन्फोग्राफिक तुमच्या प्रोडक्टसाठी तयार होईल. जर तुम्हाला तुमच्या प्रोडक्ट संबंधित लाईफस्टाईल आणि इन्फोग्राफिक हवा असेल तर तुम्ही येथे टाईप करून तयार करू शकता. येथे तुम्हाला लाईफस्टाईल आणि इन्फोग्राफिक दोन्ही कस्टमाइज करून मिळतील. उदाहरणार्थ ऑफिस लॅपटॉप बँक टाईप करा आणि जनरेट इन्फोस्टाईल वर क्लिक करा. तुमच्या ऑफिस संबंधित इन्फोस्टाईल तयार होऊन दिसेल. येथे तुम्ही इमेज डाउनलोड करू शकता. जर एखादी इमेज तुम्हाला आवडली नाही तर रिजनरेट वर क्लिक करून दुसरी इमेज मिळवू शकता. तुम्ही 5 वेळापर्यंत रिजनरेट करू शकता. ही इमेजेस वापरून तुमचे कंटेंट अधिक प्रभावी होईल. तुम्हाला तुमच्या प्रोडक्ट संबंधित संपूर्ण डेटा मिळेल आणि व्हिजिबिलिटी वाढेल.